सराफा बाजारात सगळ्यात मोठा भूकंप सोने चांदीच्या भावात झालाय. प्रचंड मोठा बदल. सोन्याचे असे नवीन भाव जाहीर झाले आहे, जे पाहून सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. आता सर्वसामान्य जनता या दराकडे एक सुवर्ण संधी म्हणून पाहू लागली आहे. सोने खरेदी करणाऱ्या लोकांची दिवाळी आधीची दिवाळी साजरी होत आहे, कारण की सरकारने एक असा मोठा निर्णय घेतलाय सोन्याच्या किमती कंट्रोलमध्ये आणण्यासाठी. असं एक नवीन सरकारी बिल लागू झालंय, ज्यामुळे सोने चांदीच्या बाजारात एक मोठी घसरण आज सकाळी पाहायला मिळाली. कालपर्यंत सोनं दोन हजार, अडीच हजार, तीन हजार रुपयाने खाली येत होतं, पण आज जेवढी घसरण झालीय तिचा विचार कोणीच केला नव्हता. विक्रेत्यांचं मोठं नुकसान झालंय, पण खरेदी करणाऱ्यांचा प्रचंड फायदा झालाय. अशी सुवर्ण संधी आज तयार झाली आहे की लोक आता अक्षरशः गर्दी करू लागले आहे. सोन्याचा भाव घसरल्यामुळे अक्षरशः सराफा बाजारात घरी खरेदीसाठी झुंबर उडालीये. एक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सोने चांदीच्या दुकानात जणू दिवाळी साजरी होत आहे. आजचे जर तुम्ही अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव जर तुम्ही पाहिले तर तुम्ही गॅरंटेड आनंदाने नाचू लागाल, कारण की पंचवीस वर्षाचा रेकॉर्ड आज मोडलाय. दोन हजार सव्वीसमधील फेब्रुवारीतली ही सगळ्यात मोठी घसरण मानली जाते. मागील आठवड्यात सोन्यामध्ये जी घट झाली होती ती तुम्ही पाहिली होती, पण मागची घट काहीच नाहीये. तुम्ही जर आजचेच रेट जर पाहिले तर तुम्ही शंभर टक्के खुश होणार म्हणजे होणार. सोन्याच्या भावात गेल्या आठ दिवसापासून दररोज घसरण होत होती. पंधरा दिवसापूर्वी सोनं प्रचंड वाढत होतं. आठ दिवसापूर्वी सोन्याने टप्पा गाठला होता एक लाख ऐंशी हजारांचा, पण गेल्या आठ दिवसापासून दररोज सोनं दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, पाच हजाराच्या पट्टीने स्वस्त होत होतं. सरकारनं बजेट सादर केलं. बजेट सादर केल्यानंतर सोन्याचा जो भाव आहे तो प्रचंड तुटून पडला. पण अचानक आज भारत सरकारने असा नियम लागू केला ज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारताचा विजय झाला. यामुळे अमेरिका हारली, पण त्याचा परिणाम भारतातल्या सोन्यावर झालाय. मागील दोन वर्षापासून सोन्याचे भाव गगनाला भिडले होते, ज्याचं कारण होतं अमेरिकेचे धोरण, की आज अमेरिकेवर अंकुश लावण्यासाठी सरकारने तो धाडसी निर्णय घेतला, ज्यामुळे सोन्याच्या किमती आता पार जमिनीच्या खाली गेल्या आहे. आजचा जर ताजा भाव तो पाहिला, जो तुम्हा दोन तीन सेकंदात पुढे सांगणार आहे. आजचा भाव लगेच सांगतोय, पहा. अठरा कॅरेटचा भाव, बावीस कॅरेटचा आणि चोवीस कॅरेटचा भाव या तिन्ही प्रकारच्या सोन्याचे दर त्वरित तुम्हाला सांगणार. पण आता प्रश्न असा उभा राहिलाय की गेल्या आठ दहा दिवसापासून सलग घसरण होत आहे. आजची घट तर अत्यंत वेगळीच, पण अशी घट आज झाली ज्याचा कोणी स्वप्नात विचार केला नव्हता. मग आता जे मोठे व्यापारी होते, विक्रेते होते, त्यांनी देखील इतक्या घसरणीचा कधी विचार केला नव्हता, तेवढी घट आज झालेली आहे. मग या घटीमध्ये आपण काय करायचंय? दोन दिवसापासून लोकांची खरेदी करण्याची मानसिकता तयार झाली. आठ दिवसापासून घसरण होत होती. काल परवा सोन्याच्या आज बाजारात प्रचंड गर्दी व्हायला लागली होती. पण आता मुख्य शंका नेमका अशी आहे की तुम्ही थांबायचे की खरेदी करायचं? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, गेल्या आठ दिवसापासून सोनं थोडं थोडं स्वस्त होतंय.
पहा, नुसते आजचे भाव पाहून काहीच उपयोग नाही, कारण की कालचे भाव लोकांनी बघितले, खरेदी केली. आज पुन्हा इतके भाव कमी झाले की कालचे लोक रडत आहे. मग काय होतं, पहिल्या दिवशी खाली झालं, दुसऱ्या दिवशी परत दोन हजार झालं. असं होत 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 सोनं थोडं थोडं कमी होत चाललंय. सोनं कमी व्हायला लागल्यामुळे जे लोकांनी पहिल्या दिवशी घेतलं होतं ते आज लोक अक्षरशः रडत आहे. दुसऱ्या दिवशी घेतलं ते तिसऱ्या दिवशी रडत होते, चौथ्या दिवशी घेतलं ते पाचव्या दिवशी रडत होते आणि ज्यांनी काल घेतलं ते आज अक्षरशः त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही, कारण की गेल्या चोवीस तासात हे भाव पाच हजाराने कमी झालेले आहेत. मग तुम्ही नेमकं काय करायचंय? तुम्ही जर आता गडबड केली, तुम्ही पटकन लोकांसारखे तिथे धावून गेलात तर तुमचं नुकसान होऊ शकतं. थोडा संयम ठेवला तर तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो, कारण अनेकांनी घाईघाईत महागड्या दराने सोनं चांदी खरेदी केलं आणि आता जो दर घसरला आहे तो पाहून त्यांनी कपाळाला हात लावलाय. मग तुम्ही नेमका आता किती दिवस वाट पाहायची? ही घसरणीची लाट अजून किती काळ कायम राहणार आहे? सरकारने अर्थसंकल्पात सोन्याच्या विक्रीबाबत नेमका कोणता नवीन नियम लागू केला आहे? बजेटमध्ये केंद्र सरकारने कोणती अशी विशेष तरतूद केली आहे ज्यामुळे मार्केटमध्ये इतका मोठा धमाका झालाय? ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. सगळ्यात आधी आजचे ताजे दर नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया, पण तुम्ही प्रत्यक्ष खरेदीचा व्यवहार पूर्ण कसा करायचा हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. खरेदीची योग्य वेळ निवड करणं हीच हुशारी आहे, कारण का आम्ही देशभरातील हजारो तज्ज्ञांशी चर्चा केली आहे. हजारो तज्ज्ञांशी फोनवर बोलून गोपनीय माहिती तुमच्यासाठी जमा केलेली आहे. आजचा दर आहे तो उद्या किती राहणार, परवा किती राहणार, किती घसरण भविष्यात मागणार होणार की स्वस्त होणार, सगळा आराखडा तुमच्यासमोर मांडतोय. लक्षात ठेवा, जर तुम्ही फक्त आजचा भाव बघून व्हिडिओ बंद केला तर तुमचं शंभर टक्के नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील पाच मिनिटं तुम्ही या महत्त्वपूर्ण माहितीसाठी द्या. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर सोन्याच्या व्यवहारात तुम्हाला इतका मोठा फायदा होईल की तुम्ही आनंदाने नाचू लागाल. अनेक अनुभवी व्यक्तींशी संवाद आम्ही साधलाय आणि महत्त्वाच्या घडामोडीचा अंदाज गुपित माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. भाव कमी झाले म्हणून तातडीने दुकानात जाऊन खरेदीची घाई करू नका. तुम्ही काय करायला हवे? आजचे अठरा, बावीस, चोवीसचे दर ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित आनंद होईल, कारण किंमती आज भयानक कमी झाल्यात. इतका मोठा गडबदल घडून आलाय ज्याचा कोणी आयुष्यात विचार केला नव्हता. पण लोकांप्रमाणे तुम्ही देखील गर्दी करू नका, कारण की काल खरेदी केलेले लोक आज रडत आहे, परवा केलेले काल रडत होते. म्हणजे दररोज लोकं रडत आहेत, कारण की भाव दररोज कमी होत आहे. मग तुम्ही कशी योग्य वेळ निवडायची? योग्य वेळ काय आहे यासाठीच आम्ही काही तज्ज्ञांशी स्वतः फोनवर कॉल करून गुपित माहिती घेतली आहेत. हे तज्ज्ञ असे आहेत की जे गेल्या वीस वर्षापासून सोने चांदीच्या व्यवहारात अत्यंत तज्ज्ञ आहेत आणि त्यांचीच माहिती तुमच्यासमोर मोफतपणे आम्ही देतोय. सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेटचा दर काय आहे, बावीस कॅरेटचा काय, चोवीस कॅरेटचा काय, याचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण सांगतोय.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, भाव घसरतोय का? कधीपर्यंत घसरणार आहे? याला ब्रेक लागणार आहे का? सोन्याचा फुगा फुटणार आहे का? काय तुम्ही करायचंय? सगळ्यात सविस्तर गोष्टी सांगतो. पहा, सोन्याचा जो भाव आहे ही ही गोष्ट तुम्ही एक महत्त्वाची लक्षात घ्या. सोन्याचा भाव नेमकं कशामुळे बदलतो हेच बऱ्याचशा लोकांना माहिती नसतं. त्यामुळे ते दररोज दररोज भाव पाहतात आणि दररोज दररोज घाबरतात. तीन गोष्टी असतात बघा, सोन्याचा भाव वाढायला किंवा कमी व्हायला कारणीभूत असतात. त्या जर तुम्हाला समजल्या तर तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही. पहा, आम्ही प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. पंधरा दिवसापूर्वी आम्ही सुचवलं होतं की भाव कमी होणार आहे. लोकांनी गडबडीत घाई केली, सोनं खरेदी केलं आणि का अखेर तो भाव पडला? कारण की तज्ज्ञांशी चर्चा करून आम्ही माहिती देत असतो आणि त्याच तज्ज्ञांशी चर्चा करून तुमच्यासाठी एक अमूल्य माहिती तुमच्यासमोर आणलेली आहे. ती माहिती तुमच्यासमोर आज सादर होणार आहे. पहा, जी माहिती तुम्हाला कुठेही मिळत नाही, कुठलाही विक्रेता तुम्हाला सांगत नाही, कुठलाही तज्ज्ञ सांगत नाही, आम्ही हजारो लोकांशी चर्चा करून ही माहिती तुमच्यासाठी आणली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय चांदीचा आपण घेऊया. आधी ताजा भाव पाहूयात आणि नंतर तुम्ही काय करायचं या महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतोय. आता पहा, चांदीचा भाव सगळ्यात आधी आपण जाणून घेतोय. चांदीचा जो भाव आहे तो दोनशे अडुसष्ट रुपये प्रति ग्राम आज विधीला झालेला आहे. आता दोनशे अडुसष्ट रुपये तुम्हाला जर जास्त वाटत असेल, चांदवी जानेवारी रोजी चार हजार रुपये प्रति ग्राम ही चांदी त्या ठिकाणी अगदी रुबाबात विकली जात होती. ही चांदी कमी होऊन दोनशे चाळीस रुपयांपर्यंत आली होती, पण पुन्हा अठ्ठावीस रुपयांची वाढ ह्याच्यामध्ये झालेली आहे. एका दृष्टीने बघायला गेलं तर ही जवळपास एकशे तेहतीस रुपयांची घसरण दिसत जरी असली तरी एका दृष्टीने पंचवीस रुपयांची वाढ बी झालीय, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. आता राहिला सोन्याचा प्रश्न. हा झाला चांदीचा. आता सोन्याचा प्रश्न. अठरा कॅरेट सोनं आज एक लाख वीस हजार आठशे वीस रुपयांना झालंय. कालचा जर अठरा कॅरेटचा भाव जर आपण बघितला तर कालच्या भावामध्ये अठरा कॅरेटच्या आणि आजच्या भावामध्ये जर तफावत जर आपण बघितली तर तुमच्या लक्षात येईल का साधारणपणे दोन हजार रुपयांची तफावत इथे झालेली आहे. दोन हजार रुपयांनी अठरा कॅरेट सोनं वाढलेलं असून आता ही वाढ पुन्हा व्हायला सुरुवात झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर आपण बघितला तर आजचा दर आहे एक लाख सत्तावन्न हजार रुपये आहे. एक लाख सत्तावन्न हजार म्हणजे काल हाच भाव एक लाख छप्पन हजार सातशे रुपये होता, म्हणजे जवळपास एक हजार रुपयांचा प्रति तोळ्यामागे इथं वाढलेली दिसून आलीय. परवा दिवशी हाच भाव एक लाख बावन्न हजार रुपयांना होता, म्हणजे काल पाच हजार चार हजार वाढले आणि आज पुन्हा एक हजार वाढले, म्हणजे दोन दिवसात पाच हजार रुपये सोन्यामध्ये वाढलेले आहेत. आता तुमच्यासाठी योग्य वेळ आहे का पुढे सांगतोय, कारण की बावीस कॅरेट सोन्याचा भाव हा झालाय एक लाख त्रेचाळीस हजार चारशे तीस रुपये आणि हाच बावीस कॅरेटचा जो भाव होता काल हा जवळपास एक शेहेचाळीस होता, म्हणजे यामध्ये देखील पाच हजार रुपयांची घसरण एक वाढ आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळते आहे.
मग अशा पद्धतीने हे वाढ आता पुन्हा एकदा व्हायला सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून भावामध्ये पुन्हा एकदा वाढ व्हायला सुरुवात झालेली असून आता ग्राहकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. आता थांबावं की घ्यावं हा महत्त्वाचा मुद्दा इथे निर्माण होत आहे. आता तुमचं मत काय आहे? तुमचं मत याच्यावर काय आहे? हा सोना आपण घ्यायला पाहिजे की थांबायला पाहिजे? सध्याचा भाव योग्य आहे की अयोग्य? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.